पिवळं झाड झालेलं आहे. आता याला पिवळसरपणा आलेला आहे, कारण की याला कॅल्शियमची कमतरता पडतं आणि त्याला खत पाहिजे 1919, त्याच्याशिवाय त्याला पर्याय नाही, कारण की त्याची पानझडती होत आहे आणि ते डिसेंबरमध्ये त्याला नवीन नवती येणार आहे आणि त्याला फवारा पण द्यावा लागते. हे बघा, आपण पाहू शकता, जवळून दाखवत आहे मी तुम्हाला क्वालिटी. हे बघा, पानझडती होत आहे याची पिवळी पिवळीशी. हे बघा, खालून पण तसंच झालेलं आहे. आता आम्ही त्याला पाणी लावलेलं आहे. हे बघा, हे बघा, या झाडाला पण हे बघा, हिरवं झाड आहे त्याच्यासमोर आणि हेच झाड बघा अजून पिवळं आहे, पिवळसर झालेलं आहे.
पानं गळत आहे.
पानं गळत आहेत त्याचे.
हे वायलं डायरेक्ट.
नाही, ते वायलं नाही ना.
दाखवून द्या ना. हे बघा, हे वायलं.